आपण यांना पाहिलत का? हरवलेल्या व्यक्तींविषयी निवेदन. खुशबू मुन्ना गिरी ह्या 19 वर्षांच्या तरुणी भिवंडी येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 2 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. मोहसेन अहमद मुस्ताक अली हे 22 वर्षांचे तरुण भिवंडी येथून बेपत्ता आहेत. गोरा वर्ण, सडपातळ बांधा. नूरजा मोहम्मद शेख या 42 वर्षांच्या महिला ठाणे येथून बेपत्ता आहेत. उंची 4 फूट 4 इंच, सावळा वर्ण, मध्यम बांधा. कैलास गणपत साळवी हे 36 वर्षांचे गृहस्थ उल्हासनगर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट, सावळा वर्ण, सडपातळ बांधा. डेव्हिड देवप्रसाद माबेन हे 54 वर्षांचे गृहस्थ अंबरनाथ येथून बेपत्ता आहेत. उंची 180 सेंटीमीटर, सावळा वर्ण, मजबूत बांधा. दुर्गा रमेश माने ह्या 32 वर्षांच्या महिला दिवा येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 1 इंच, सावळा वर्ण, मध्यम बांधा. दान बहादूर कालू बहादूर बिष्ट हे 55 वर्षांचे गृहस्थ पनवेल येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 5 इंच, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. दुर्गा सीमाचार शेट्टी हे 22 वर्षांचे तरुण बदलापूर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 7 इंच, सावळा वर्ण, मध्यम बांधा. प्रीती उर्फ गौरी धनंजय काळपांडे ह्या 19 वर्षांच्या तरुणी बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 4 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. कविता रामकिशन परब ह्या 23 वर्षांच्या तरुणी उल्हासनगर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. सरिता विश्वनाथ शुक्ला ह्या 36 वर्षांच्या महिला ठाणे येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट, सावळा वर्ण, मध्यम बांधा. पौर्णिमा तुकाराम उकिरडे ह्या 20 वर्षांच्या तरुणी ठाणे येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 2 इंच, सावळा वर्ण, सडपातळ बांधा. स्वाती दिनेश कांबळे ह्या 31 वर्षांच्या महिला डोंबिवलीहून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 2 इंच, सावळा वर्ण, सडपातळ बांधा. सुदर्शन भद्रा माजरी हे 46 वर्षांचे गृहस्थ कल्याण येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 4 इंच, सावळा वर्ण, मजबूत बांधा. कारू लोचन यादव हे 25 वर्षांचे तरुण डोंबिवलीहून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 5 इंच, सावळा वर्ण, सडपातळ बांधा. भक्ती रमेश अवघाडे ही 17 वर्षांची मुलगी ठाणे येथून बेपत्ता आहे. उंची 5 फूट, गोरा वर्ण, सडपातळ बांधा.
शबनम जमालुद्दीन शेख ह्या 26 वर्षांच्या महिला मुंब्रा येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 5 इंच, गोरा वर्ण, मजबूत बांधा. प्रेरणा मंदकुमार लाड ह्या 21 वर्षांच्या तरुणी दिवा येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 1 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. आसरुबी ज्योतिराम राऊत हे 50 वर्षांचे गृहस्थ डोंबिवलीहून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 5 इंच, सावळा वर्ण, मजबूत बांधा. रुपाली वामन म्हात्रे ह्या 22 वर्षांच्या तरुणी ठाणे इथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट, गहू वर्ण, सडपातळ बांधा. कोमल अश्विन मुंढे ह्या 27 वर्षांच्या महिला दिवा इथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 1 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. यापैकी कोणतीही व्यक्ती आढळल्यास या पत्त्यावर संपर्क साधा. पत्ता: वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हरवलेल्या व्यक्तींसंबंधीचं शोध केंद्र, गुन्हे शाखा, गुन्हे अन्वेषण विभाग, ठाणे. निवेदन संपलं.